मीच बोलू. कोरोनाच्या संकटानंतर ज्या काय अनेक प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर उभा राहिले, त्यातला एक महत्त्वपूर्ण प्रश्न होता की पेशंटची दुर्दैवाने डेथ झाल्यानंतर ती डेड बॉडी ट्रान्सफर करण्यामध्ये ज्या पद्धतीचा उशीर होत होता, त्या उशिरासाठी किंवा त्यात आर्थिक लूट होत होती, त्यासाठी काहीतरी निर्णय घेणं आवश्यक होतं. म्हणून सरकारनं यावेळेला 132 शववाहिकांची खरेदी केली. या शववाहिकांची खरेदी करून प्रत्येक तालुक्याच्या, जिल्ह्याच्या ठिकाणी द्याव्यात अशा पद्धतीची या पाठीमागची सरकारची संकल्पना आहे. परंतु दरम्यानच्या काळामध्ये निवडणूक, निवडणुकीनंतर आचारसंहिता, सरकार बनवणं या सगळ्या गोष्टींमुळं या सगळ्या वितरण प्रक्रियेला थोडासा उशीर झाला आणि त्याचबरोबर एकूण 132 शववाहिका आणि मागणी मात्र संपूर्ण जिल्ह्यातून, तालुक्यातून आणि सगळ्या महानगरपालिकातून, त्यामुळे साहजिकच याच्यामध्ये प्राधान्यक्रम ठरवणं आवश्यक होतं. आपण तो प्राधान्यक्रम ठरवला आहे. दुर्गम आणि आदिवासी जिल्ह्यांना पहिला प्राधान्य, महानगरपालिकांना दुसरं प्राधान्य आणि ज्या ठिकाणी मोठमोठाले हॉस्पिटल्स आहेत अशा ठिकाणी तिसरं प्राधान्य घेऊन आपण या सगळ्यांचं वितरण पुढच्या 8 ते 15 दिवसांमध्ये करतोय. राज्यातल्या सर्व नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेत असतानाच एक अतिशय महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारच्या वतीने घेतला गेला आहे. आरोग्याची काळजी घेता घेता दुर्दैवानं पेशंट डेथ झाल्यानंतर त्याची डेथ बॉडीसुद्धा मोफत त्याच्या घरपोच करण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचा सरकारने घेतलेला हा निर्णय आहे.